गुलामीची अवलात म्हणलंय करतो का प्रचार झकमाऱ्या अरे दहा पाच लाखाच्या का कामासाठी कवर तुरे अभिमान जागा ठुरे येतोय जातीला घाण बोललं गेलं घाण तुझ्या जे जे तिथं त्या पक्षात तिच्या सोबत काम करतात त्यांच्यासाठी सांगतोय तुमच्या अवलात जर मराठ्याची असली ना आता तर तुमच्या मराठीच्या लेकराला गुलाम म्हणलंय ले, गुलाम मग आपली जर गुलामीचे पैदाशी असं जर त्यांचं म्हणणं आहे तर मराठ्यांनी तिथं कशाला झक मारायला काम करता तुमचा स्वाभिमान जागा व्हाव हो द्या ना अरे गेलं राजकीय करिअर खड्ड्यात गेलं दहा पाच रुपयाचं काम काढी लावी असल जातवान मिशा पिढीनाराची आवला दे कशाला कोणाच्या पायाखाली काम करता पायाचा टोन आता त्यांनी काय सांगितलं हे गुलामीच गॅजेट कशाला लागू करता मोगाचा प्रश्न अर्धवट राहिला आणि तुम्ही तिसरच जोडीतात